थोडंसं पुढे घेते, एकदम डोळ्यावर येतं. तर आता मी काय बोलले तुमच्या लक्षात आलं का काही? कळलं का तुम्हाला?
हो.
हां, मी अहिराणी भाषेत दोन चार चुटकुले सादर करणार आहे. खरं ती आमची अहिराणी भाषा अत्यंत गोडव्याने भरलेली भाषा आहे आणि ही भाषा अशी फास्ट फास्ट बोलली जाते शक्यतो, पण केवळ तुम्हा सर्वांना लक्षात यावी म्हणून मी थोडं स्लो घेते. मी चुटकुले सादर करते, अहिराणी चुटकुले. बरं का बहिणी सो, एक ना खेडगाव रास. खेडं म्हणजे एकदम खेडगाव. तठे ना एक शाळा रास. त्या शाळातला पोऱ्या एकदम बिलबांदर पोऱ्या, एकदम उन्हात टप्पू पोऱ्या, तठे एक बी मास्तर टिकत नाही. मग तठे ना एक मास्तरीन येस शिकाडाले. हाई मास्तरीन एकदम बहादरीन रास, एकदम हुशार, तिले बराबर कळस पोऱ्यासले कस काय हँडल करवा बरं का. मग ला लहान लहान पोऱ्यासनी शाळा बरं का, ए बी सी डी. आता मला सांगा, आपण जवळ शाळामा होतो, आपला मास्तर आपले कसं शिकाडे? A for apple, B for ball, C for cat. आठवा ना काही? याद हो का काही?
हो.
हां, मग हाई मास्तरीन शिकाडाल शिकाडायला लागत असले A for apple, B for ball, त्या पोऱ्यासले काही कळे ना. मग तिने आयडिया करी, तिने विचार कया ह्या पोऱ्यासले यासनी लँग्वेज ना शिकाड शिकाडाले पाहिजे. हम्म मग तिने सुरुवात करी, ए फॉर आब्यानी माय, बी फॉर बबल्यानी माय, सी फॉर चेत्यानी माय. असं करता करता एम पावत बहीणनी शिकाड, एम फॉर मध्यानी माय. लक्षात ठेवतो बरं का, एम फॉर मध्यानी माय, A B C D to M पर्यंत तिने शिकाड. आणि दुसरा दिवस होतं ना बाई इन्स्पेक्शन. दुसरा दिवस इन्स्पेक्शन होतं, मोठा साहेब येईल होतात. मास्तरीने सगळं सांग, एकदम भारी राहावानं, टापटीप मायवानं, बरोबर उत्तर देवानं. मोठा साहेब ना वर्गमान. आणि मास्तरनी फळावर काढ डब्ल्यू, डब्ल्यू काढ आणि पोऱ्यासले विचार, डब्ल्यू फॉर what. हा ते पोऱ्यासले ते फक्त एम पोऱ्या पावता, हा ते डब्ल्यू पोऱ्या म्हणे राहणार, हाय काय शे बुवा, थोडं वळख ना लागे राहणं पण काही समजत नाही बुवा, हाय तर आपले शिकाडच नाही मास्तरींनी. मग पोऱ्या एकमेक एकमेकना तोंडकडे पावायला लागणार, हा ते काय करवा बुवा. त्यातून एक पोरगा उभा राहणार, घाबरत घाबरत विचार करत करत असं मान वाकडी वाकडी करत करत यम तर माहीत शे डब्ल्यू. मग म्हणा, मग पोऱ्या म्हणायला लागा, मास्तर यम नाही डब्ल्यू फॉर मध्यानी माय उलटी झोपेल शे. चला म्हणजे जोक्स कळतात. आता पुढ पुढचा चुटकुला सांगते.
बंड्या आजीना पाय पडाले जास आणि म्हणस, आजी मी रनिंग ना रेस मा भाग घेलशे, माले चांगला आशीर्वाद दे बर का. आजी म्हणस, म्हणा बंड्या हळूहळू पळ पळजो म्हण दादा. चला उशिरा का होईना कळतायत जोक्स, कळतायत.
रनिंग रेस.
एक प्रेमी तिना प्रेमिकाले म्हणस, हं? ऐक ना व, माले तुला आवडस, सांग ना तुमसाठी काय करू? प्रेमिका म्हणस, माले ना तो चंद्र लाई द्या. ती म्हणस, पोऱ्या म्हणस तिले, व म्हणे माय चंद्र तुले आणि दिदा, हा चंद्र तुले आणि दिदा तर पृथ्वी ना भोवती काय तुला अण्णा फिरतीन का? दोन बाया वटावर गप्पा मारी राहत्यात बरं का बहिणीसो, दोन बाया वटावर गप्पा मारी राहत्यात. एक बाई म्हणस, का हो तुले समजलं का तो मार्क झुकरबर्ग शे माहिती ना तुले? मार्क झुकर मार्क झुकरबर्ग माहिती ना सगळ्यांना? हा तो मार्क झुकरबर्ग शे तुले माहित शे का? त्यांनी ना इंस्टाग्राम विकत घेतलं म्हणे. दुसरी बाई म्हणस, विकत घेत ह्या माय येडाच कास म्हणे, डाउनलोड तरी लेताना पाहिजे म्हणे. आणि बंड्या म्हणस, अण्णा माले तबला ली द्या ना, अण्णा प्लीज माले तबला ली द्या ना. अण्णा म्हणतस, नको नको तू किदराई टाकशी आमले वैतागांशी नको, आणि आमले तू झोपू बी देणार नाही काही नाही, नको नको. बंड्या म्हणस, नाही ना अण्णा नाही ना, तुम्ही आणि त्या तबला तुम्ही सगळ्या झोपनात का मंगच वाजाडसू मी तबला. बरं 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 आता आम्ही सीमा काकूनी फरमाईशे पुरी तर करणी पडी बहीण बरं का बहिणी सो. एकदा काय रास, एक ना डास रास आणि एक ना मुंगी रास बरं का. मग त्यासनं ना लगन व्हस, डास आणि मुंगीनं लगन व्हस. मग काय व्हस माहिती शे का, त्यासना लगीनले चार पाच वरीस वय जातस, पण त्यासले काहीच नाही, पोऱ्या सोऱ्या काही नाही होत. मग त्या आजूबाजूला लोक विचार करायला लागणार, माय व यासले अजून काही नाही, कुचू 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 कुचू. मग डासना एक मित्र हुशार रास, त्याले कोपरा कोपरा मागे विचारस, काय रे भाऊ हाय काय गंमत छे, अजून काही नाही काही नाही. मग डास म्हणस, अरे तुमले काय सांगू भाऊ म्हणे, हाय मुंगी शे ना लई दुवाड शे म्हणे. म्हणे काय रे काय करस ती? म्हणे रातले ना ती कचुवा छापलाई झोपस म्हणे.
गोड मस्त.
Thank you so much.